आणि दर्शन घ्या इथे आपल्याला दिसेल म्हणजे कासवाच्या उजव्या बाजूला शंख आणि गदा तसेच डाव्या बाजूला चक्र व त्रिशूळ आपल्याला दिसून येईल मंडळी तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला तर नक्की माझ्या चॅनलला लाईक ला, ला, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो बेल आयकॉन ही अवश्य दाबा जेणेकरून माझे येणारे सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील